बातमी अमरावतीच्या राजकारणातून. नवनीत राणांविरोधात तक्रार पत्रात नवा ट्विस्ट आलाय. नवनीत राणांमुळे आमचा पराभव झाला अशा आशयाचे जे पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं होतं, त्यातील सह्या बनावट असल्याचा दावा अनेक पराभूत उमेदवारांनी केलाय. तर नवनीत राणांना कोणताही विरोध नाही, त्यांनी आम्हाला प्रचारात मदतच केली, असं स्पष्टीकरणही त्यांनी दिलंय.
ये जो पेपरबाजी हो रही, पेपर में नाम आ रहा, कोई रिकॉर्डिंग भी आ रही, राजेश शादी का जो नाम आ रहा और मेरा कोई लेन देन नहीं है इसमें और मैं कोई नवनीत राणा भाभी से कोई मेरा कोई विवाद भी नहीं है कुछ और मैं भारतीय जनता पार्टी के साथ में रहूंगा और मेरी कहाँ साइन भी नहीं है।
काल झालेल्या बैठकीत काही कारणास्तव चुकून म्हणता येईल मी सही त्या ठिकाणी केली गेली, परंतु आम्ही ज्यावेळी रहाटगाव चौकात बूथ उद्घाटन केलं त्यावेळेस नवनीतताई राणा त्या ठिकाणी आल्या होत्या आणि आमचं भरभरून त्यांनी कौतुक केलं आणि आमच्या विजयाला त्यांनी शुभेच्छा सुद्धा दिल्या. त्यामुळे माझा कुठलाही आक्षेप त्यांच्यावर राहणार नाही.